मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की आता ऊस पिकामध्ये आंतरपीक म्हणून आपण सोयाबीन घेतलं पाहिजे की हरभरा, जेणेकरून जास्त उत्पन्न आपल्याला कशात मिळेल. तर मित्रांनो, ते सर्व बघण्याआधी आपण आता कोणत्या प्रकारे ऊसाची लागवड केली आहे त्याच्यावर अवलंबून आहे. जर आपण आडसाली जर ऊस लागवड केली असेल, जसे की आडसाली ऊस हा जून जुलैमध्ये लागवड करतात, तर मित्रांनो या बरसातीच्या पिरियडमध्ये सोयाबीनचं वातावरण असते चांगलं, म्हणून आपण बरसाती आडसाली ऊसामध्ये जर आपण सोयाबीन घेतलं तर चालेल. मग आता जे काय आपण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लावतो की नाही त्याच्यामध्ये आपण हरभरा घेतला तर चालेल, कारण आता हे सीझन म्हणजे हरभऱ्याचा सीझन आहे, कारण सोयाबीनचा सीझन नाही, म्हणून याला हरभऱ्याला वातावरण पोषण राहील, म्हणून आपला सोयाबीनपेक्षा जास्त फायदा हरभऱ्यामध्ये होईल. व फक्त आपल्याला एक काळजी घ्यावी लागेल की त्याची निगाही आपल्याला त्याचप्रमाणे करावी लागेल. त्याचं डुकरापासून संरक्षण असो किंवा मर रोग असो, अशा इतर कोणत्याही गोष्टीपासून त्याचं संरक्षण करून नंतरच आपल्याला जास्त उत्पन्न मिळेल. नुसतंच आपल्या वावरात टाकलं तर आपल्याला भेटणार नाही. तर बाकी बाजूला जाऊ द्या बाकीचा विषय, तर आपला गोष्ट होती की सोयाबीनमध्ये जास्त फायदा आहे की ऊसामध्ये. तर मित्रांनो, जर आपण ऑक्टोबर नोव्हेंबर या दरम्यान जर आपली लागवड केली असेल ऊसाची, तर कारण यामध्ये आपल्याला सोयाबीनपेक्षा हरभऱ्याचा जास्त फायदा होऊ शकतो ऊसामध्ये आंतरपीक, कारण याच्या आधीचं आपलं बेवीड हे सोयाबीनचंच असते आणि आता आपल्या ऊसाला चण्याचं बेवीड मिळते आणि त्याच्यामुळे आपला ऊस भरपूर वाढतो चण्याच्या बेवीडमुळे. लाईक, सबस्क्राईब, धन्यवाद.